न्यायमूर्ती sharad bobde यांनी देशाच्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली आहे. बोबडे हे देशाचे 47वे सरन्यायाधीश आहेत. आधीचे सरन्यायाधीश रंजन गोगोई सेवानिवृत्त झालेत. अयोध्या प्रकरणी निकाल देणाऱ्या 5 न्यायाधीशांपैकी एक न्यायाधीश Bobde देखील होते.
I, I, Sharad Arvind Bobde, having been appointed Chief Justice of the Supreme Court of India, having been appointed Chief Justice of the Supreme Court of India, do swear in the name of God do swear in the name of God that I will bear true faith and allegiance.
रंजन गोगोई यांनी सरन्यायाधीशपदासाठी Sharad Arvind Bobde यांच्या नावाची शिफारस केली होती. न्यायमूर्ती sharad Bobde यांचा कार्यकाल 23 April 2021 पर्यंत आहे. महापौर पदासाठी आज भाजप उमेदवार देणार नसल्याचं स्पष्ट झालंय. महापौर पदासाठी आज निवडणूक भरण्याची अंतिम मुदत आहे आणि मुंबई महानगरपालिकेत भाजप मात्र पहारेकऱ्याच्याच भूमिकेत कायम राहणार असल्याचं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलंय. राज्यातल्या सत्ता स्थापनेच्या संघर्षाचे पडसाद तूर्तास तरी मुंबई महापालिकेत उमटणार नाही असं दिसतंय. 22 नोव्हेंबरला महापौर पदासाठी निवडणूक होतीये आणि राज्यात जो तणाव आहे युतीमधला, भाजप शिवसेनेतली वाढती दरी आहे, याचे पडसाद या महापौर पदाच्या निवडणुकीवर उमटतील अशी एक शक्यता वर्तवली जात होती. भाजप सुद्धा उमेदवार देईल का अशी याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, पण मुंबई महापौर पदासाठी भाजप उमेदवार देणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. आपण फक्त पहारेकऱ्याच्या भूमिकेतच राहणार असल्याचं भाजपकडनं सांगण्यात आलंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी. विवेक, नेमकं काय राजकीय गणित आहे भाजपच्या या भूमिकेमागचं?
मुंबई महानगरपालिकेच्या महापौराची निवड 22 नोव्हेंबरला होते आणि त्याच्यासाठी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. पण भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार उतरवायचा नाही असा निर्णय घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाकडे पुरेसे संख्याबळ नाहीये आणि त्यामुळे या निवडणुकीत भाजपनं आपला उमेदवार उतरवायचा नाही असं ठरवलेलं आहे. भाजपचे मुंबई महानगरपालिकेत आता 82 नगरसेवक आहेत तर शिवसेनेचे 93 आहेत. शिवसेनेला जर या निवडणुकीत खिंडीत गाठायचं असेल तर पुरेसे संख्याबळ असणं आवश्यक आहे याची पुरेपूर जाणीव भाजपच्या नेत्यांना होती. वेळ प्रसंगी शिवसेनेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नगरसेवक देखील पाठिंबा देऊ शकतात ही शक्यता गृहीत धरून भाजपनं यावेळेस आपला उमेदवार महापौराच्या निवडणुकीत उतरवायचा नाही असं ठरवलेलं आहे. केतकी.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. आणि नंतर पुढची बातमी बघूयात, युतीबद्दलचीच आहे, राज्यातल्या सत्ता स्थापनेसंदर्भातली आहे. रामदास आठवलेंचं एक महत्त्वाचं वक्तव्य आहे. राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं कंबर कसलेली असताना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मात्र राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. राज्यातल्या सरकार स्थापनेचा तिढा सोडवण्यासाठी आपण भाजप अध्यक्ष अमित शहा यांना लक्ष घालण्याची विनंती केली आहे. त्यावर काळजी करू नका, भाजप शिवसेनाच राज्यात सरकार स्थापन करेल असं शहा यांनी सांगितल्याचा दावा आठवलेंनी केलाय.
जी ने कहा कि रास्ता बना रहे हैं।
मतलब उन्होंने बोला कि रास्ता बना रहे, रास्ता बन जाएगा और BJP को यही विश्वास है कि ये कांग्रेस और एनसीपी और shiv sena का गठबंधन बिल्कुल नहीं हो सकता है, ये अननेचुरल गठबंधन रहेगा और कांग्रेस पार्टी shiv sena को सपोर्ट करने के लिए तैयार भी नहीं है। जब तक कांग्रेस पार्टी तैयार होती नहीं तब तो उनकी मेजोरिटी होती नहीं है। तो इसीलिए मुझे लगता है कि आखिर में shiv sena को BJP के साथ ही आना पड़ेगा और BJP को shiv sena का साथ लेकर ही सरकार बनानी पड़ेगी।
तर आज बाळासाहेब ठाकरे असते तर युतीत वाद झालाच नसता असं रावसाहेब दानवे औरंगाबादमध्ये म्हणाले.
तेव्हा ज्यांचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री असं या युतीतलं सूत्र होतं. त्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, नारायण राणे मुख्यमंत्री झाले आणि भाजप उपमुख्यमंत्री झाला. मला असं वाटतं ज्या महाजन प्रमोदजींनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी सूत्र घालून दिलं त्याच सूत्राप्रमाणे भाजप सेनेने आत्ताही जावं आणि या जनमताचा.